साधे शब्द, चार अक्षरी शब्द. अ ह म the Ahmad. अ ड च न अडचण. अ ज ग र अजगर. क ण क न कणकण. क र व त करवत. ख ड ब ड खडबड. ख ट प ट खटपट. ख स ख स खसखस. ग ण प त गणपत. ग ड ब ड गडबड. ग ड ग ड गडगड. घ र घ र घरघर. घ ट क न घटकन. घ ळ घ ळ घळघळ. च क म क चकमक. च क च क चकचक. च ट क न चटकन. ज र त र जरतर. ज व ळ च जवळच. ज न म त जनमत. झ ट प ट झटपट. झ ट क न झटकन. झ ग म ग झगमग. ट क म क टकमक. ट र क न टरकन. ट र ट र टरटर. ठ स क न ठसकन. ठ स ठ स ठसठस. ठ क ठक ठकठक. ड म ड म डमडम. ड ग म ग डगमग. ड ळ ड ळ डळडळ. त ग म ग तगमग. त न म न तनमन. त ड फ ड तडफड. The श र थ दशरथ. The न क ट दणकट. The ग द ग दगदग. ध ड धड धडधड. ध प क न धपकन.
ध न ग र धनगर. पट पट पटपट. पट कन पटकन. फड फड फडफड. फट फट फटफट. बरकत बरकत. बड बड बडबड. धर धर धरधर. धड धड धडधड. छम छम छमछम. छन छन छनछन. धम धम धमधम. नट खट नटखट.